मराठीत एक म्हण आहे, कावळा बसायला आणि फांदी तुटायला एकच वेळ आली. प्रिव्ह्यू सांगत असताना मी म्हणलं होतं की कलकत्ता नाईट रायडर हे धक्का देऊ शकतं दिल्लीला. दिल्लीने आजची मॅच जरा लाईटली घेतली का? लाईटली नाही घेतली, परंतु कलकत्ता नाईट रायडरनी जी जी पावलं टाकली, जे जे डावपेच आखले ते सगळे चांगले ठरले. टॉस जिंकून पहिल्यांदा त्यांनी Bowling केली. Sharjah च्या विकेटवरती बॉल सुरुवातीला थांबून येतो याचा अंदाज के के आरला बरोबर होता. बाउंड्री लाईन Sharjah ची जरी छोटी असली तरी तिथे मोठे फटके मारणं थोडं कठीण होतं, कारण बॉलला गती जर का बॉलरनी दिली नाही तर बॅट्समनला मोठे फटके फोर्स करता येत नाहीत. मला वाटतं तीच गोष्ट आज दिल्लीच्या Batting मध्ये आपल्याला दिसून आली. स्मिथला त्यांनी आज खेळवलं, पृथ्वी शॉ का खेळला नाही ते कधी ते सांगत नाहीच, पण स्मिथनी बऱ्यापैकी Batting केली. शिखर धवन आणि त्यांनी बऱ्यापैकी चांगली सुरुवात करून दिली. पंतनी नंतर थोडी Batting चांगली केली, पण ह्याच्यामध्ये तडफ नव्हती. कुणी असा खेळ केला नाही की जो समोरच्या टीमच्या मनामध्ये धडकी भरवेल. आणि ह्याच्यामध्ये लॉकी फर्ग्युसननी दोन विकेट काढल्या, सुनील नरीननी दोन विकेट काढल्या आणि व्यंकटेश अय्यरला सुद्धा दोन विकेट मिळाल्या. पण परिणाम कशामुळे साधला गेला, ज्याची आपण वाच्यता अगोदर केलेली होती की सुनील नरीन आणि वरुण वरुण चक्रवर्ती यांच्या आठ ओव्हरमध्ये बॅट्समनला मोठे फटके मारता आले नाहीत. वरुण चक्रवर्तीला विकेट मिळाली नाही कारण त्याच्या विरुद्ध बॅट्समननी धोकाच पत्करला नाही आणि ह्याच परिणाम झालेला आपल्याला धाव फलकावरती दिसतोय, कारण दिल्लीच्या संघाच्या समोर एकशे तीस धावासुद्धा लागल्या नाही. आणि तिथेच मला वाटतं हळूहळू हळू कल जो आहे तो के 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 आरकडे झुकायला लागला. मी म्हणेन दिल्लीच्या बॉलर्सनी सुद्धा उत्तम Bowling केली. जर तुम्ही स्कोअर कार्डकडे नजर टाकली तर कोणाला फोडून काढलेलं नाही आहे आणि समोरच्या टीममधनं म्हणजे के के आरकडनंही कुणी भन्नाट खेळी केलेली नाही आहे. शुभमन गिलनी तीस केल्या, नितीश राणाच्या not out छत्तीस या जास्त महत्त्वाच्या ठरल्या आणि सुनील नरीननी एका ओव्हरमध्ये रबाडाला जी फटकेबाजी केली त्यामुळे विजय हा सुकर झाला. मी असं म्हणेन के के आरनी टाकलेले सगळे पत्ते चालले. त्यांच्या खेळाडूंनी मला वाटतं Sharjah च्या एकंदर वातावरणाचा उपयोग योग्य पद्धतीने करून दिला आणि हळूच त्यांच्या नावासमोर आता जास्त गुण दिसायला लागलेले आहेत. मी असं म्हणेन की के के आरला यशाचा मार्ग सापडला आहे, पेक्षाही त्यांना यशाकडे जायचं कसं याचा थोडासा अंदाज आलेला आहे आणि म्हणून ते चौथ्या स्थानावरती आहेत. आणि आजचा विजय जो दिल्ली कॅपिटल्स विरुद्धचा आहे तो त्यांच्या दृष्टीने विश्वास वाढवणारा ठरणार आहे. लागोपाठच्या पराभवानंतर मुंबई इंडियन्सनी अखेर विजय मिळवलेला आहे, त्यांच्या जीवात जीव आलेला आहे. कारण पंजाब किंग्सनी पहिली Batting करताना थोडीशी विचित्र फलंदाजी केली. असं मी का म्हणेन, त्याचं कारण के एल राहुल आणि गेलची विकेट कुणी काढली?
पोलार्डनी काढली आणि त्यांनी एकच ओव्हर टाकली, ही सुद्धा गंमत आहे. आणि नंतर बुमरानी खाली निकोलस पुरन आणि हुडाची विकेट काढली. त्यामुळे झालं काय, टॉप आणि महत्त्वाच्या बॅट्समनना आऊट काढण्यामध्ये यश मिळाल्याने मुंबई इंडियन्सला धाव फलक पंजाबचा रोखता आला. एकशे पस्तीसची धावसंख्या गेल्या सामन्यातला मुंबईचा जो काय हाहाकार झाला ते सोडून द्या, परंतु एकशे पस्तीस धावांचा पाठलाग हा मुंबईच्या Batting करता अवघड अशक्य कधीच नव्हता. त्यातनं आज मुंबई इंडियन्सनी Batting ला हार्दिक पंड्याला थोडंसं वर पाठवलं. सौरभ तिवारी जो होता त्यांनी चांगली Batting केली, ईशान किशनला चक्क बाहेर बसवलं. या सगळ्या गोष्टींचा विचार हा मुंबई इंडियन्सच्या संघ व्यवस्थापनाने बरोबर केलेला वाटला. अनफॉर्च्युनेटली सूर्यकुमार यादवला परत एकदा अपयश आलं. तो अगदी पहिल्या बॉलवरती आऊट झाला, ते सुद्धा क्लीन बोल्ड, त्याला गुगलीच कळला नाही. परंतु हार्दिक पंड्याला कमी धावा असताना जे जीवदान मिळालं अर्शदीपच्या Bowling वरती, ते मला वाटतं पंजाब किंग्ससाठी खूप महागडं पडलं. कारण ज्या वेळेला शेवटच्या टप्प्यात हा सामना आला तेव्हा मुंबई इंडियन्स जिंकते का पंजाब जिंकते अशी शंका वाटायला लागली होती. परंतु त्यावेळेला दोन मित्र Batting करायला एकत्र होते, एक होता हार्दिक पंड्या, दुसरा होता कॅरन पोलार्ड. यांनी केलं काय की बरोबर सतरा, अठरा आणि एकोणीसाव्या ओव्हरमध्ये कॅल्क्युलेटेड रिस्क घेऊन आक्रमणाची भाषा केली. कायरन पोलार्डच्या अगोदर हार्दिक पंड्याने शमीला दोन चौकार मारले. मग कायरन पोलार्डला थोडंसं रिस्क घेऊन मारायला लागलं. त्याचं कारण असं आहे की त्यांनी पहिला एक जो लो फुलटॉस होता तो कन्व्हर्ट करून त्यांनी बाउंड्री मारली आणि नंतर गुडलेंथ बॉलला त्यांनी झकास सिक्सर मारली. अर्शदीपच्या Bowling वरती ह्या धावा जमा झाल्याने मुंबई इंडियन्सच्या जीवात जीव आला आणि एकोणीसावी ओव्हर टाकायला जेव्हा शमी आला तोपर्यंत हार्दिक पंड्या स्थिरावलेला होता. त्यांनी आज स्थिरावण्याकरता वेळ घेतला, ही सुद्धा एक चांगलं लक्षण मानता येईल. आणि नंतर हार्दिक पंड्यानी त्याच्या स्टाईलमध्ये कडाक्कड दोन बाउंड्रीज आणि शेवटी एक सिक्सर मारून मुंबईला झकास विजय मिळवून दिलेला आहे. मुंबई इंडियन्सचा अजून सगळ्या गोष्टी जमून येत आहेत का? अजिबातच नाही. आणि त्याच्या उलट पंजाब किंग्सचं जर का म्हणायला गेलं तर हातातोंडाशी आलेले सामने ते किती वेळाला गमावणार आहेत हे मला खरोखर कळत नाही आहे. एक गोष्ट लक्षात आली का तुम्हाला की आखातामध्ये सामने चालू झाले त्यावेळेला सगळ्यांना वाटत होतं की अरे इथं Batting करणं सोपं आहे, कारण विकेटवरती ग्रास नाही, मातीमध्ये ओलावा नाही. परंतु आखातातली विकेट, मग ते Dubai चा असू देत, Abu Dhabi चा असू देत, Sharjah चा असू देत, या विकेटवरती मोठे फटके मारणं भल्या भल्या बॅट्समनना जमत नाहीये, हे लक्षात घ्या. स्पिनरचं राज्य अजूनही या विकेट्सवरती चालतंय.
ज्या संघाकडे एक, दोन किंवा कदाचित तीन चांगले स्पिनर आहेत त्यांची शक्यता विजयाची ही वाढत चाललेली आहे. अजून एक गोष्ट आत्ता सांगून ठेवतो, जसे जशी हे I P L पुढं सरकत जाईल तशी ही विकेट अजून कदाचित स्लो स्लो होत जातील. इतकंच नाही तर अजून एक प्रेडिक्शन आत्ता करून ठेवतो, या सगळ्या स्लो विकेटचा परिणाम पुढं जाऊन T20 Worldcupवर सुद्धा होणार आहे. हा झाला या दो या दोन मॅचचा आढावा. तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल ते पण तुम्ही नक्की सांगा. आणि बुधवारी जो सामना आहे आर आर विरुद्ध RCB, त्याच्याकडे सुद्धा आपण लक्ष देऊया, कारण कोहलीला आता कोणत्याही परिस्थितीत हातात आलेली विजयाची लय गमवावी गम गमवायची नसेल. ह्याच्या उलट आर आरला मात्र गेल्या सामन्यात जो धक्का लागलेला आहे त्याच्यातनं बाहेर येण्याकरता आर सी बीला आव्हान देण्याकरता खूप मोठा खेळ करून दाखवायला लागेल. आणि त्याचं गमक एकाच गोष्टीत आहे, रन्स करायला लागतील आणि पुरेशा रन्स करायला लागतील, तरच मला वाटतं थोडंसं दडपण हे आर सी बीवरती येईल. आत्ताच्या घडीला बॅट्समनना ह्या मोठ्या रन्स करणं जमत नाही आहे, त्यामुळे कुठला संघ त्याच्यातनं मार्ग कसा काढतो हे बघणं शेवटच्या टप्प्यातल्या I P एलमध्ये फार सुखावं आणि मजेदार ठरणार आहे. मी तर पुढं जाऊन म्हणेन, जे आपल्यासारखे cricket प्रेमी आहेत त्यांच्याकरता हा अभ्यासाचा विषय आहे. त्यामुळे तुम्ही एन्जॉय करा I P एलचा बुधवारचा सामना आणि मला नक्की सांगा की तुमचं मत काय आहे. शेवटच्या टप्प्यामध्ये जात असताना लय कोणाकडे आहे? सी एस केकडे आहे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, दिल्लीकडे सुद्धा आहे आपल्याला माहिती आहे, परंतु बाकी संघांकडे लय आहे का? अजून तरी मला तसं वाटत नाही. तुम्हाला काय वाटतं जरूर सांगा. त्याच्याकरता माझं फेसबुक पेज आणि माझं यूट्यूब चॅनल प्लीज एक सबस्क्राईब करा. Thank you.